शेतकरी मित्रांनो, वातावरणामधील बदलामुळे तुमचाही कांदा पिवळा पडला असेल किंवा तुमच्याही कांद्यावरती पिवळ्या रोगाचा प्रादुर्भाव वाटत असेल तर अशा वेळी आपण कोणती फवारणी केली पाहिजे तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच कांद्यासंदर्भातील माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरून मिळत राहील. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ जो आहे तो अनेक शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांचाही फायदा या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच होईल. शेतकरी बांधवांनो, आपला कांदा जर पिवळा पडला असेल किंवा आपल्या कांद्यावरती पिवळ्या रोगाचा प्रादुर्भाव वाटत असेल तर अशा वेळी आपल्याला एक जबरदस्त फवारणी घेणं गरजेचं असतं. यामध्ये आपण काय घ्यायचं आहे तेच आज आपण पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे प्रोफेक्स सुपर, ते अडीच मिली प्रति लिटरसाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर साफ पावडर घ्यायची आहे अडीच ग्रॅम प्रति लिटरसाठी. त्याचबरोबर अकरा छत्तीस चोवीस टाटर ही I C एलची ग्रेड आहे मित्रांनो, ही घ्यायची आहे पाच ग्रॅम प्रति लिटरसाठी. त्याचबरोबर ओके टॉनिक घ्यायचं आहे अडीच मिली प्रति लिटरसाठी. शेतकरी मित्रांनो, ही फवारणी जर तुम्ही तुमच्या कांद्यावरती घेतली तर तुमच्या कांद्यावरील कोणत्याही प्रकारचा पिवळा रोग दिसणार नाही. त्याचबरोबर तुमचा कांदा जो आहे तो पिवळा पडलेला असेल तर तो हिरवागार दिसेल, जेणेकरून सर्वांच्या नजरेत असा कांदा भरेल आणि त्यामधून तुम्हाला चांगले चांगलं उत्पादनही मिळवता येईल. शेतकरी बांधवांनो, ही फवारणी तुम्ही नक्की करा आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ मिळवा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली तर इतर मित्रांनाही शेअर करा.